G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत शहरातील परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे बाहेरगावाहून येणाऱ्या लाभार्थ्यांना दररोज चकरा माराव्या लागत आहेत. सध्या पेरणीचे दिवस असल्यामुळे व PM किसान योजनेचा हप्ता खात्यावर जमा झाल्यामुळे परिसरातील व शहरातील लाभार्थी शेतकरी या बँकेसमोर मोठ्या प्रमाणात गर्दी करीत असल्याने दिवसभर उन्हात रांगेत उभे राहून पैसे काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची व लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अपुऱ्या कर्मचाऱ्यांना व एका शाखेवर मोठ्या प्रमाणात परिसरातील गावांचा भार, त्यात बँकेच्या कर्मचाऱ्यांना शिक्षकांची पगार, निराधारांचे पगार, अतिवृष्टीचे शेतकऱ्यांचे अनुदान, PM किसान योजनेचा हप्ता यामुळे बँकेत कर्मचारी अपुरे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित कर्मचारी वाढवून शेतकऱ्यांची व लाभार्थ्यांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. शेख एजाज, तालुका प्रतिनिधी, वसमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.